राम राम मंडळी, मी Sanket Bhujbal माझ्या व्लॉगमध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, आजचा vlog आपण आता अकरा वाजता चालू केलाय. मी सकाळी उठणार होतो लवकर, पण काय जमलं नाही मला उठायला. माझी पूर्ण तब्बेत बिघडली, टॉन्सिल सुजलेत, कान आणि गाल पण सुजलाय. आता दवाखान्यात चाललोय, मित्र येतोय मला एक, त्याच्यासोबत चाललोय आता. चला जाऊया. मला जास्त बोलता येत नाहीये, पण आता गरम पाणी केल्यामुळे थोडंसं जरा आराम मिळतोय. मी काय जास्त आज बोलणार नाही, पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेन थोडंफार थोडंफार.
मित्रांनो, दवाखान्यात येऊन आराम केला, त्यामुळे आता जरा तरी बरं वाटते, म्हणजे सुजलेलं कमी झालं वगैरे. आज आपलं पूर्ण फायनल झाले दोन्ही बाल्कन्यांचं कोबा. तुम्हाला मी आता पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. चला आता मी दुकानात चाललो थोडं जरा. मित्रांनो, मम्मी जेवायला बोलली, चला आपण जेवण करून येऊया. मी दुकानात गेलो पण तिकडे काय ब्लॉग बनवला नाही, कारण माईक आला होता घरी. हा म्हटलं थोडं जरा घशाला आराम मिळावा म्हणून काय ब्लॉग बनवा. चला आता जेवण करून घेऊया, गोळे खाऊन झोपायचंय. आज काय एवढा ब्लॉग बनला नाही आपला. शेवग्याची भाजी आणि भाकरी आहे, चला जेवून घेतो मी. आज दुसरा दिवस आहे, नाश्ता वगैरे केलेला आहे. चला आता आपण साईडवर जाऊया. त्या पहिले कालचा ब्लॉग इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.